सात दिवसाच्या सात भाजींमधला आजचा दुसरा दिवस. भाजी काय बनवावी हा तर प्रत्येकाला प्रश्न पडतो. सकाळच्या घाईत टिफिनसाठी झटपट भाजी बनवायची असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. वाफवून केली शिमला मिरची बटाट्याची झटपट होणारी भाजी चवीला भन्नाट लागते. तुमच्याकडे शिमला मिरची असेल तर त्यामध्ये बटाटा घालून नुसत्या कांद्यामध्ये चमचमीत भाजी कशी बनवायची हे पाहून घेऊया. यामध्ये टोमॅटो किंवा भरपूर असे मसाल्यांची सुद्धा आवश्यकता नाही. चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुमचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. इथे पॅन गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये दोन पळी इतकं तेल घालून घेऊ. तेल गरम झालं आहे. यामध्ये बारीक कापलेला दोन कांदा घालूया. एक हिरवी मिरची उभी कापून घेतलेली आणि सात ते आठ पाकळ्या कढीपत्त्याची पानं घालून सर्व छान भाजून घेऊ. इथे कांदा हलका गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सर्वात सोपी आणि अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये होणारी भाजी आहे. आणि साहित्य म्हटलं तर आपल्या प्रत्येकाकडे घरी कांदा, मिरची, कढीपत्ता, बटाटा असतोच. त्यामुळे नक्की करून पहा शिमला मिरची बटाट्याची भाजी. तर इथे कांदासुद्धा हलका गुलाबी रंगाचा झाला आहे. यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. पाव चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला. तुम्ही रोजच्या वापरण्यामधला तिखट मसाला घातला तरी चालेल, पण जर तुमच्याकडे मालवणी मसाला असेल तर नक्की वापरा, त्यामुळे भाजीची चव अजून छान लागते. तर इथे तीन शिमला मिरचीचे छोट्या आकारात काप करून घेतले आहे आणि दोन लहान आकाराचा बटाटासुद्धा अशा पद्धतीने कापून घेतला आहे. बटाट्याचे थोडे बारीक काप केले की पटकन भाजी शिजली जाते. तर मसालासुद्धा भाजला आहे. आता यामध्ये शिमला मिरची आणि बटाटा घालून एखाद मिनिटासाठी कांदा आणि मसाल्यामध्ये छान परतून घेऊ. आता यावर चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा सर्व एकजीव करून घेऊ. तुम्हाला बटाटा नको असेल तर नुसती शिमला मिरचीची सुद्धा भाजी बनवू शकतात, पण बऱ्याचदा काय होतं, शिमला मिरची कमी असेल तर बटाटा घालून भाजी बनवली तर ती थोडी जास्तसुद्धा बनते. ते सर्व एकजीव करून झालं आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर आठ ते दहा मिनिटांसाठी भाजी शिजवून घेऊ. फक्त एक ते दोन वेळा भाजी अधूनमधून वरखाली करायची, म्हणजे खाली लागली जाणार नाही. तर दहा मिनिटं झाली आहे, पाहून घेऊया भाजी कशी बनली ते. तर पाहू शकतात भाजी किती मस्त बनली आहे, अगदीच चमचमीत दिसत आहे. यामध्ये आपण बटाटा बारीक कापून टाकला होता, त्यामुळे तो अगदीच पटकन शिजला जातो. तर ही भाजी अजून भन्नाट बनवण्यासाठी यावर घालूया खवून घेतलेलं ओलं खोबरं. तुम्ही ओलं खोबरं घालून ही भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला प्रचंड आवडेल. तर इथे भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि आमच्या पद्धतीने शिमला मिरची बटाट्याची भाजी तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. लवकरच भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.